नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर बाजारामध्ये आपण आलो आहे. तर या ठिकाणी काही ओळखीची मंडळी आहे, वनवारला येथील आहेत सर्व हे माणसं आणि हे एका गोऱ्याची खरेदी करत होते. तर बघा गोरा, मग काय होते यांचा व्यवहार होतो का नाही ते पाहू आपण आता.
सांगा बरोबर.
एकच किंमत सांगा म्हणा, यायचं जमलं पाहिजे आणि त्याचं जमलं पाहिजे.
आपल्याजवळ येऊ दे सुपर आणखी सर्व. पैसे देतो तुम्हाला आता. करा दाखला गेला का दाखला?
पैसे आज जवळ देतो, द्या मसाला देतो.
दाखला करून टाकलं त्याला मोकळं करून
दिला दाखला केला, दाखला केला का?
देऊन टाकतील पैसे.
केवढ्या केवढ्यात घेतली? अकरा हजारात. बरं. हां
आले का फोटो?
हो.
घ्यावं नवरी आली पाहिजे.
नवरी आली पाहिजे का? इकडे बाय
नवरीला मोकळा सोडा जरासं.
बरं जाऊ द्या. इथे चारी आपले आहे का? कसं काय दाती?
सहा सहा
सहा सात दात. बरं, या जोडीची काय होती किंमत मग?
बासष्ट हजार रुपये.
बासष्ट हजार रुपये.
नवरीला नवरीला दाखवा ना पुढे.
ते इकले काठाचे, ते काठाचे इकले.
पलीकडे जोडी विकली नाही, तिन्ही विकली का?
ते तिन्ही इकले. ते मंदातलं तीस हजाराला इकलं, पलीकडे पासष्टला इकली.
हां.
काय म्हणते का? हे एक राहिले, हे टाका.
कोणतं मोठं का? काय दाती कसं आहे ते?
हे
हां कडदात आहे. बरं,
कडदात.
काय किंमत सांगायला याची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
आणि इकडं पाहतात.
चांगला आहे का?
अरे लावून घ्या ना इथं तर. घरी नाही येऊन लावा. हे माणूस काय दुसरा आहे का ते आमच्या जवळचा आहे? गाड्या गिड्या सगळ्या वापस.
लांब होती त्याला.
कसं आवाजात आहे काय?
दोनदा दोनदा.
दोन दात.
हो.
हे
ते दोनदा.
जोडी आपलीच आहे का?
जोडी आपली दोन गेली आता.
जोडी दाती कशी आहे मग? दोन दोन कामाला लावले काय? बरं, काय सांगाल किंमत जोडीची?
त्याचे साठ हजार.
साठ हजार. आणि हे जोडीची?
त्याचे साठ. हो.
ठीक.
आज उशीर झाला या.
हाँ नमस्ते मोहसिन भाई, कितने बैल है अपने पास अभी?
नमस्ते नमस्ते. नौ बैल है.
नौ बैल है. ये कैसा है बड़ा बैल दाती?
दांतों में भी सेल कर रहे, नया आया.
सेल करे जोड़ी है क्या इसका? ये अकेला है?
नहीं, ये अकेला है, इसका जोड़ भी का.
हो क्या?
हाँ, इसकी पचास बोल रहे, दे देंगे कम ज़्यादा कर.
इसकी क्या होती कीमत? पचास बोल रहे हैं ना? हाँ. और ये बाद में ये जोड़ जोड़ी जोड़ी की दांत में कैसी है?
इनकी पंचहत्तर बोल रहे. हाँ, अभी आया, नहीं आया.
नहीं आए क्या? ठीक है, पंचहत्तर कीमत बोल रहे हैं ना?
हाँ, खांदे लगे आले दोनों के गौरनी है, ओरिजिनल गौरनी, काम के फुल गारंटी के, काश्तकार के काम है.
हाँ बराबर बरं ठीक.
इनको भी दे देंगे कम ज़्यादा कर.
और ये आगे वाले सफ़ेद वाले?
ये चार चार दांत गोरे,
हाँ, काम को चालू है क्या?
काम को फुल गारंटी के लगे आले.
बरं हो गया.
हाँ,
क्या बोलते हैं इनकी कीमत?
इनकी भी पंचहत्तर बता रहे, दे देंगे गिरे के हिसाब से कम ज़्यादा करके.
पंच बरं बरं ठीक है.
इसको बोलते हैं बराड़ का काजू हमारे तरफ.
बराड़ का काजू?
हाँ, इनको बोलते.
हो गया.
हाँ, ये सेल कर रहे दोनों.
सेल करें काम में?
हाँ, काम में फुल गारंटी.
हो गया. क्या होगी कीमत इनकी?
इनकी पैंसठ बता रहे,
पैंसठ. बरं.
गिरे के हिसाब से कम ज़्यादा करके.
हाँ. और ये अकेला?
इसको बोलते आलतू राजा.
फालतू राजा.
हाँ, ये हमारे बराड़ में एक ही बार आते हैं, एक ही नस्ल पैदा होती है.
हो गया.
हाँ, इसको जोड़ नहीं मिल रहा अभी तक हमारे बराड़ का.
हाँ,
इसकी तीस बोल रहे.
तीस.
हाँ, सेवन थ्री फाइव जीरो nine five nine seven सेवन एट.
आपका मोबाईल नंबर बता दो. हाँ हाँ बरं ठीक आहे. ते त्याचं जोडी म्हणजे किमतीत लक्षात नाही आलं त्याच्या. हां रिअल. हां
पाठव पटकून.
हां हां मामा दाती कशी आहे जोडी?
करता दादी आहे.
हो का? काय किंमत सांगता?
किंमत सांगितलं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी एकावन्न झिरो एकसष्ट.
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी एकावन्न झिरो एकसष्ट. बरं ठीक आहे. जोडी आम्ही मागून पाहतो ना.
राठोड करतो मामा के सुनील बाबा चव्हाण केलं त्या मागच्या वेळेस.
हा चो राठोड नाही का? राठोड आहे का? अरे मी विसरलो मामा माझ्या. ते हे झालं काम आपलं, ते आपलं नाही का चव्हाण मामा.
हो,
हा तर तसं झालं काम ते नाही का?
टॅक्सीवाला.
जोडी मामा त्याच्या लक्षात आली ती बरं आपले बी.
पानपड्या लबडावर
एक नंबर जोडी आहे मामा. कुठं कितीला शाळा ते? होय,
तिकडे पाहून सांग.
नाव काय तुझं? वीरेन. कितीला शाळेत? असं का? आणि आज बा बाबासोबत आला का बाजारात? बाबा
बैल काय आलाय काय आला
कोणते बैल आहे ते दाखव बरं.
ते दाखव बरं, दाखव कोणते कोणते जवळ जाऊन दाखवायचे
बैल दाखव बरं त्याला कोणते. जाय
कोणतं असे असे नाही, येथून असं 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 चालत जायचं.
बैल तर दाखव त्याला कोणते. नवीन आहे नाही का?
आपण दोघं टाकू, आपण दोघं टाकू.
नवीन आहे व्यापारी नाही का? ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे. नमस्कार मामा, कशा आहेत आधी जोडी आपली? सहा सहा. काय होईल किंमत? नव्वद सांगायला. आपला मोबाईल नंबर सांगा ना. बरं बरं.
दोन.
हे दोन दाती आहे नाही का? कामाला चालू आहे काय? काय किंमत आहे याची?
पस्तीस.
पस्तीस. तांबडं दोनच का? तांबड्याची किंमत काय सांगाल? चाळीस हजार. हे दिलीप भाऊचं दाती कसं आहे? अवधात आहे. याची काय किंमत सांगायली?
करायला विचारा.
हा बापू, किंमत काय सांगायला याची?
कोणतेच भाऊ?
पांढरे
याची पंचवीस.
पंचवीस सांगायले. कामाला लावलेलं आहे काय?
नाही नाही, अवधार.
अवधात आहे ना. जोडी कशी आहे दाती?
यांचे ते दोन दोन चार व्हायला.
दोन चार. जोडीची किंमत मग पासष्ट.
पासष्ट.
बोल रे.
ते वगैरे ओरी मान करत असं. दादा कसे आहेत गोरे दाते?
चार दात दोन दात.
चार दात दोन दात. कामाला चालू आहे?
हो.
काय किंमत सांगायला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हो.
बरं, काय मोबाईल नंबर सांगा मग आपला.
चौऱ्याण्णव झिरो चार अठ्ठावीस सत्तावन्न त्र्याहत्तर.
चौऱ्याण्णव झिरो चार अठ्ठावीस सत्तावन्न त्र्याहत्तर.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
जाऊ द्या मग आता.
हो मामा, गोरा दाती कसा आहे आपला?
आपला गोरी गोरे जाती आहे चार दात.
चार दात. आणि काय किंमत काय सांगायला?
पंचेचाळीस.
हां, पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर आपला आहे ना ते? ठीक आहे.
फोन पे मार रे, फोन पे देना.
दादा नमस्कार. दादा काय नाव दादा आपलं?
नमस्कार. मिलिंद बळीराम आडे.
बरं, जोडी कशी आहे दाती आपली?
एक सहा दात एक दात आलेला.
सहा दात दात आलेला. कामाला?
गावाला नंबर एक.
कामाला चांगले आहे.
हो.
बरं, काय होईल किंमत मग?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगता. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्वद पंच्याहत्तर एकसष्ट छत्तीस नव्वद.
नव्वद पंच्याहत्तर एकसष्ट छत्तीस नव्वद. बरं दादा, समोरची जोडी आपल्याच आहे का मग?
ते नाही, पावड्याचे आहेत.
पाहुण्याच्या आहे?
हो.
याचं कसं काय दाती?
दात आलेले आहेत.
दाती आली आहे का जोडी? बरं, काय होईल किंमत याची?
पासष्ट हजार.
बासष्ट हजार.
पासष्ट.
पासष्ट हजार सांगायची किंमत नाही का? बरं, मोबाईल नंबर तेच का?
नंबर पावड्याचा हा तेच आहे.
बरं ठीक आहे. समोरचे मग ते
ते मित्राचं आहे.
हे कसे आहे दाती?
साठ हजार.
दाती कशा म्हणले?
चार चार हजार.
चार चार दात. याची किंमत
साठ.
साठ हजार.
हा, घरचे गायचे आहेत.
कामाला?
गावाला नंबर आहे, जोडी चालू आहे.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर तेच का दादा?
तेच आहे.
बरं, धन्यवाद दादा. म्हातारे मध्ये भाव नाही इकडे. डुकरान दिकरान.
स समोर बोलता का? समोर बोलता.
राजा राजा
नमस्कार मामा. बा बैल दाती कसे आपले?
चार आहे ती सहा.
चार सहा. कामाला?
आम्हाला लावून लावून घेतलं तर फोटो
बरं, काय होईल किंमत?
मला युट्यूबवर पाहिजे असेल तर फोटो आहे आपल्या तिथे गावचा.
बरं बरं, किंमत काय होईल म्हटलं? किंमत काय सांगता?
मग सत्तर सांगू.
सत्तर सांगता. बरं, आपला मोबाईल नंबर
मोबाईल ऐंशी दहा
काय म्हणले?
ऐंशी दहा एकोणपन्नास पस्तीस त्र्याहत्तर.
ऐंशी दहा एकोणपन्नास पस्तीस त्र्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद मामा. काय आलं नाही का लक्षात?
सांगा बघा विचार.
दादा हे कसे आहे गोरे दाती आहे?
दाती का?
जोडी आहे का एकच आहे ती?
हे जोडी आहे.
ही जोडी आहे का? ती अवतातच आहे का?
अवधात
कामाला लावलेली आहे का लावायची आहे?
कामाला लावायचे.
लावायची आहे. काय किंमत सांगायली मग?
याचे सांगायलो पन्नास.
पन्नास हजार जोडीचे. आणि हे एकाचं
एकाचे का? याचे सांगायलो पस्तीस.
पस्तीस हजार. कामाला चालू आहे का काय ते?
कामाला हो.
दाती?
दाती अवधातच आहे.
बरं, आणि ते समोरचं
ते इकले रे.
तिन्ही इकले का ते?
तिन्ही इकले.
बरं, नाही जाऊ दे आता, इकलेलं काय किंमत विचारावं काय. ठीक आहे, तीनच आहे का मग बाकी आपले?
हो.
नंबर आपला ते पिंटू भाऊच टाकला समजा.
काम चालू आहे आपलं, चालू आहे आपलं.
कशाचा जोडी जाती?
जाती आलं आता नेमकी.
आता जाती आले का कामाला?
हो, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे ते.
हो, साठ हजार रुपये.
काय होईल किंमत? साठ हजार सांगायले.
हो, घ्यायची पन्नास मध्ये.
आपला मोब बरं, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
ऐंशी ऐंशी एकावन्न अडुसष्ट बत्तीस.
ऐंशी ऐंशी एकावन्न अडुसष्ट बत्तीस. बरं ठीक आहे, धन्यवाद. पहिलाच काढतो ना मग.
कामात नाही जमत. द्यायच्या नंतर होईल. तुम्ही जर एखादं आलं बाबा म्हणजे रावजान करा म्हणून असं नाही.
असं नाही, आपण गाडी ठरवली, आपली गाडी होय, आपण तीन नाही तर चार नेऊ शकतो.
बरं काय दाती कसे आहेत?
आलेले आहेत, कडदात आहे.
कडदात आहेत आणि कामाला चालू आहे चांगले?
सगळे सगळे चांगले, लावून देऊ का मला.
बरं, गाव कोणतं आहे?
सांडवा मांडवा.
सांडवा मांडवा. काय किंमत काय होईल?
सत्तर हजार सांगायला.
सत्तर सांगायले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस बावीस.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस बावीस. बरं ठीक आहे.